श्री स्वामी समर्थ स्वामी विचार श्रद्धा भाग 1 या व्हिडिओमधून श्रद्धेविषयीचे विचार आपण पाहणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थांचे श्रद्धेवरील विचार. श्रद्धा म्हणजे गुरुवर, देवावर आणि स्वतःच्या कर्मावर पूर्ण विश्वास. स्वामी म्हणतात की श्रद्धा म्हणजे अंधत्व नव्हे, तर अंतःकरणातून उमटलेला दृढ विश्वास. ज्याच्याकडे श्रद्धा आहे त्याच्याकडे शक्ती आहे. श्रद्धा असली की अशक्य गोष्टही शक्य होते. श्रद्धावान व्यक्तीला भय वाटत नाही. गुरुवर श्रद्धा ठेवा, सर्व काही साध्य होईल. स्वामी समर्थांनी भक्तांना सांगितले, गुरुला पूर्णपणे शरण जा, श्रद्धेने नाम घ्या, मग गुरु तुझ्या जीवनात चमत्कार घडवतील. श्रद्धा नसल्यास भक्ती व्यर्थ ठरते. बाह्यपूजा, नमस्कार, आरती या गोष्टींपेक्षा अंतःकरणातील श्रद्धा जास्त महत्त्वाची आहे. श्रद्धा आणि सबुरी या दोन पायांनी भक्तीचा मार्ग चालतो. श्रद्धा म्हणजे विश्वास आणि सबुरी म्हणजे संयम. या दोन गुणांशिवाय कोणत्याही साधनेचे फळ मिळत नाही. अखंड श्रद्धा ठेवली की देव स्वतः मार्ग दाखवतो. स्वामी म्हणतात की जेव्हा मन न डगमगता देवावर विश्वास ठेवते तेव्हा संकटातही प्रकाश दिसतो. श्रद्धा मनाला स्थिर करते. श्रद्धेमुळे मनात शांती, स्थैर्य आणि आनंद निर्माण होतो. अशांत मनाला श्रद्धा शांत करते. श्रद्धा ही भक्ताला गुरुच्या कृपेस पात्र बनवते. श्रद्धेने गुरुचे नाम घेतले की गुरु आपोआप कृपा करतात. त्यासाठी फार प्रयत्नांची गरज नसते. श्रद्धा म्हणजे अंतःकरणातील निखळ प्रेम. खरी श्रद्धा म्हणजे देवावर किंवा गुरुवर निस्वार्थ प्रेम, काही मिळवण्यासाठी नव्हे तर आत्मसमर्पणासाठी असते. श्रद्धा हीच मानवाला ईश्वरी मार्गावर नेत असते. श्रद्धा म्हणजे जीवनातील प्रत्येक कृतीत देवाचा अंश पाहणे. अशा श्रद्धेने मन शुद्ध होते आणि आत्मज्ञान मिळते. जेथे अढळ श्रद्धा आहे तेथे ईश्वर स्वतः प्रकट होतो. स्वामी म्हणतात, भक्ताच्या मनातील खरी श्रद्धा हीच देवाच्या दर्शनाचे कारण असते. श्रद्धा ठेवली की संकटे क्षणात नाहीशी होतात. श्रद्धेने नामस्मरण करणारा भक्त कोणत्याही विपत्तीत हार मानत नाही.
श्रद्धा हीच साधनेचा आधारस्तंभ आहे. ज्याप्रमाणे इमारतीला पाया लागतो, त्याप्रमाणे साधनेस श्रद्धा लागते. श्रद्धा नसल्यास साधना कोसळते. देवावर, गुरुवर आणि स्वतःवर श्रद्धा ठेवा. स्वामी सांगतात की हे तिन्ही विश्वास एकत्र आले की जीवनात चमत्कार घडतात. श्रद्धा मनातील संशय दूर करते. श्रद्धा म्हणजे अंतःकरणातील प्रकाश. जिथे श्रद्धा आहे तिथे शंका, भीती आणि दुःख राहत नाही. श्रद्धा आणि सबुरी ह्या दोन्ही स्वर्गद्वाराच्या किल्ल्या आहेत. श्रद्धा म्हणजे विश्वास आणि सबुरी म्हणजे धैर्य. या दोन गुणांमुळे भक्ताला आत्मिक उन्नती मिळते. श्रद्धेने केलेले नाम हे अमोघ असते. स्वामी म्हणतात, केवळ ओठांनी नव्हे तर श्रद्धेने माझे नाम घ्या, मग मी तुझ्या हाकेला धावून येईन. श्रद्धा हीच परमात्म्याशी जोडणारी अदृश्य दोरी आहे. श्रद्धा म्हणजे भक्त आणि परमेश्वर यांच्यातील न तुटणारा संबंध. अंधश्रद्धा ही अज्ञानाची चिन्ह आहे, पण खरी श्रद्धा ही ज्ञानाचा प्रकाश आहे. स्वामी सांगतात, विवेकपूर्वक केलेली श्रद्धा माणसाला ईश्वराकडे घेऊन जाते. श्रद्धा ही माणसाच्या आयुष्याची दिशा बदलते. जेव्हा माणूस पूर्ण श्रद्धेने गुरुचे नाम घेतो, तेव्हा त्याचे नशीबही बदलते. श्रद्धा ही सर्व संकटावर रामबाण उपाय आहे. मनात श्रद्धा असेल तर जीवनातील कोणतेही वादळ भक्ताला डळमळीत करू शकत नाही. श्रद्धा म्हणजे शांततेचा झरा. श्रद्धेने मन शुद्ध होते आणि आत्म्याला शांती मिळते. श्रद्धा ही कृपेचा दरवाजा आहे. श्रद्धा नसल्यास गुरुची कृपा लाभत नाही, पण श्रद्धा असेल तर कृपा आपोआप ओघळते. श्रद्धा ठेव, पण विवेक विसरू नकोस. स्वामी सांगतात, खरी श्रद्धा नेहमी विवेकाने उजळलेली असते. श्रद्धा म्हणजे भक्ताचे सर्वात मोठे बल. ज्या भक्ताची श्रद्धा अटळ आहे त्याला कोणताही भय नाही. श्री स्वामी समर्थ.